नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थम आज आपण बघूया देवपूजेचे काही नियम हे नियम पाळल्यास देवपूजेचे संपूर्ण फळ मिळेल चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया देवघरात पाळावयाचे सोळा नियम महत्वाचे आहे ते आपल्याला माहीत असणे खूप आवश्यक आहे आपण देवाची केलेली पूजा आणि सेवा याचे फळ आपल्याला भेटत नाही कारण आपल्याकडून न कळत देवघराबाबत किंवा देवांबाबत काही चुका घडत असतात आपण आपल्या घरात सर्व वस्तू कशा नीटने आणि व्यवस्थित ठेवतो देवघर देखील देवाचे घर आहे मग त्या बाबतीत आपण काळजी घेणे गरजेचे आहे ना आपल्या देवघरात कोणकोणते देव असले पाहिजे आणि ते कसे ठेवावे हे आपल्याला माहीत असले पाहिजे देवघर हे आपल्या घरातील महत्वाचा भाग आहे ज्या घरात देवघर नाही त्या घराला घरपण राहत नाही त्या घराला शोभा येत नाही बाहेर जाऊन किती देवदेव देव करा देवपूजा करा पण जर तुमच्या घरात तुमच्या देवांना जागा नसेल तर पूजा तुमची भक्ती कशी सार्थकी लागेल म्हणून आपल्या घरात छोटेसे का होईना देवघर पाहिजे घरात देवघर असल्यामुळे आपल्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न आणि उत्साहित राहते पण आपल्या आजच्या या लेखामध्ये देवघराबाबत काही नियम पाहणार आहोत आणि ते नियम कसे पाळावेत हे देखील आपण पाहणार आहोत पण पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करतील एक देवघर भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट वापरतो त्यांना लाल रंग किंवा केशरी रंग असावा दोन देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचे आहेत देवघरात धूळ साजता कामा नये तीन आपल्या देवघरात कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नये चार आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये कारण उजव्या सोंडेचा गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते आणि त्याची पूजाही खूप कठीण असते ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाडले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा पाच देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाचे पिंड ठेवू नये कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवाचा शिष्य आहे ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्याचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकटे उद्भवू शकतात आपल्याला आपली कुलदेवता आणि कुलदेवत माहीत असणे गरजेचे आहे जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड घ्यावे लागते आपल्या देवघरात आपल्या कुलदेवताचा एक, एक लेला, लेला, फोटो किंवा एक मूर्ती असणे आवश्यक आहे सहा भंगलेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती किंवा देवाचे फोटो देवघरात व पूजेत ठेवू नये देवाच्या मूर्तीची तोंडे किंवा फोटोची तोंडे दक्षिणेकडे करून ठेवायची नसतात सात आपण देवराची फुले वाहतो म्हणजे जे निर्माल्य बनती ते पुन्हा वापरात आणायचे नसते ते वाहत्या पाण्यांमध्ये म्हणजेच नदीत प्रवाहित करायचे असते आठ देवघरातील शाळी ग्रामावर अक्षता व्हायच्या नसतात ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री देवपूजा करायची नसते देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो नऊ आपण देवघरात जी समयी लावतो व निरंजन लावतो त्यात तेल आणि एक त्यात तेल आणि तुप एकत्र घालू नये तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावा दहा समयीच्या ज्योतीवर निरंजन किंवा दुसरा कोणताही त् दिवा पेटवायचा नाही अकरा समयमध्ये तीन वाती लावायच्या नसतात एक तर तीन वाती लावायच्या किंवा एकत्र वात लावली तरी चालते बारा देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यातील टोपी काढून नमस्कार करावा देवापुढे पुढे मस्तक व्हायचे असते पण त्यांना शरण गेलेलो असतो तेरा आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची परंतु जप करताना देवाचे नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेत केले कधीही चालते चांगलेच चौदा देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करमगडी शेजारील बोटाने लावायचा आहे आणि आपल्या पित्रांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ शेजारील बोटानेच गंध लावा स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावं व इतरांना अंगठ्याने गंध लावा पंधरा नैव त्याच्या पानात किंवा ताटात ता ता मीठ वाढवू नये त्याचप्रमाणे कांदा लसूण लिंबू देखील वाढवू नये कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत तामसे पदार्थ देवांना चालत नाही असे काही पंधरा नियम होते देवपूजेचे व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक ला ला शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ जे जे स्वामी समर्थ